नमस्कार, मी Deepak Raut तुमचे स्वागत करतो आजच्या शेअर मार्केट अपडेटमध्ये. आज मार्केटनं सुरुवात पॉझिटिव्ह केलेली, तेव्हा बँक निफ्टीनं 52,500 महत्त्वपूर्ण रेझिस्टन्स झोन होता, सक्सेसफुली क्रॉस करून 52,800पर्यंत आपण गेलेलो. पण सडनली 10:30-11च्या आसपास निफ्टी बँक निफ्टीमध्ये एव्हाना संपूर्ण इंडेक्समध्ये सेन्सेक्समध्ये सुद्धा जोरात शार्प फॉल बघायला मला, एकदम स्टीप फॉल आणि निर्देशांकाची घसरण सुरुवात झाली. बँक निफ्टी जवळपास 350-400 पॉईंट पॉझिटिव्हमधून निगेटिव्हमध्ये आला आणि बँक निफ्टी जी आहे ती जवळपास 24,350वरून घसरत 24,000 एव्हाना त्याच्याही खाली क्लोजिंगपर्यंत आली. आणि सकाळची जी सुरुवात घसरणीला सुरुवात झालेली 11च्या आसपास ती कंटिन्यू दिवसभर क्लोजिंग सेशनपर्यंत राहिली आणि क्लोजिंग सेशनपर्यंत येता येता सेन्सेक्स जवळपास 1200 अंकांनी घसरला, निफ्टी 350 अंकांनी घसरला आणि बँक निफ्टी जो आहे तो 400 अंकांनी घसरला. एंटायर सगळे सेक्टर्स ब्रॉडबेस बऱ्यापैकी खाली गेले. आज एक्सपायरी, कालही मी व्हिडिओमध्ये म्हणलेलं मंथली एक्सपायरी आहे स्टॉक फ्युचरची प्लस निफ्टीची, त्यामुळे थोडंसं चॉपीनेस राहू शकतं, पण इतकं खराब क्लोजिंग येईल हे थोडंसं अपेक्षित नव्हतं. पण मार्केटनं जोरात शार्प फॉल सकाळच्या सत्रामध्ये चालू केला, तो कंटिन्यू क्लोजिंगपर्यंत राहिला आणि मोठी घसरण देऊन निर्देशांक बंद झाला. निफ्टी 24,000च्या खाली एक महत्त्वपूर्ण सपोर्ट जो आपण गेले 2-3 दिवस व्हिडिओमध्ये बोलतोय 23,950, त्याच्या थोडंसं खाली येऊन बंद दिलं, त्यामुळे थोडंसं कॉशियस राहणं गरजेचं आहे. जर उद्या फर्दर परत राईज आला तर ठीक आहे, कारण आजचं हे जे सेलिंग आहे ते कदाचित एक्सपायरीमुळं आर्बिट्राज ट्रेड्समुळं असू शकतं, त्यामुळे उद्याची मूव कशी येते ते बघणं गरजेचं आहे. FIDIचा डेटा आजचा अजून अवेलेबल नाही, पण काल FIने फक्त 7 करोडची खरेदी केली, DISने 1300 करोडची खरेदी केली. FIचं सेलिंग थांबलं आहे, पण आज बघणं गरजेचं आहे, कारण ज्या पद्धतीने निर्देशांक जोरात मोठी घसरण करून खाली आलेत, FIचं काही सेलिंग आहे का थोडं बघणं गरजेचं आहे. उद्याच्या सेशनसाठी टेक्निकली बोलायचं झालं तर निफ्टी 24,000च्या वरती सस्टेन राहिला तर 24,200 ते 300पर्यंत जाऊ शकतो, परत पुन्हा एक अटेम्प्ट घेऊ शकतो. अदरवाईज 23,850 900 स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे इमिजिएट बेसिसवर. जर 23,850च्या खाली जो आजचा लो आहे जवळपास 850च्या आसपास, जर त्याच्या खाली आला तर फर्दर डिक्लायनिंग परत पुन्हा निफ्टीमध्ये येऊ शकते, निर्देशांकामध्ये परत घसरण चालू राहू शकते. पण जो गॅप अप ओपनिंग होतं महायुती सरकार आल्यामुळं सोमवारी जे गॅप अप ओपनिंग होतं, गुरुवार येता येता तो गॅप संपूर्ण मार्केटनं आता फिल केला आहे. त्यामुळे गॅप फिल होणं ही एकच पॉझिटिव्ह गोष्ट आहे बुलसाठी, पण त्यासाठी उद्या 24,000 क्लाइंब होऊन वरती जाणं गरजेचं आहे. त्यामुळे उद्या निफ्टीसाठी 23,850च्या खाली आला तर थोडी घसरण वाढू शकते परत पुन्हा.
23,850 900 स्ट्रॉंग सपोर्ट आहे. बाउन्स आला 24,000च्या वर मेंटेन राहिला तर 24,200 पर्यंत निफ्टी जाऊ शकतं. बँक निफ्टीसुद्धा 52,000च्या खाली येऊन बंद झालं, त्यामुळे 52,000च्या वरती गेला तर 52,500पर्यंत जाण्याची परत पुन्हा वाट बँक निफ्टीसाठी मोकळी आहे. अदरवाईज खाली आला तर इमिजिएट बेसिसला 51,700 51,800 स्ट्रॉंग सपोर्ट झोन बँक निफ्टीला आहे. आज बँक निफ्टीमध्ये HDFC बँकेनं नवीन लाईफ टाईम हाय टच केला, त्याच्या जोरावर बँक निफ्टीनं महत्त्वपूर्ण रेजिस्टन्स 52,500 क्रॉस केलेला, पण सस्टेन होऊ शकला नाही. त्यामुळे 52,500 आणि 24,500 याच्या वर क्लोज होणं गरजेचं इंडेक्स, तरच फर्दर अप येऊ शकते. पण उद्यासाठी निफ्टी बँक निफ्टी 52,000च्या वर गेला, निफ्टी 24,000च्या वर गेला तरच फर्दर अप मूव येईल. या हिशोबानं तुम्ही या ट्रेडिंग लेवल्सनुसार उद्या तुम्ही निफ्टी बँक निफ्टी ऑप्शन्समध्ये ट्रेड करू शकता. आज NSEमध्ये 1331 शेअर्स वाढले, त्या बाजूला 1143 शेअर्स वाढलेत. निफ्टीमध्ये फक्त 4 शेअर्स वाढले, त्या बाजूला 46 शेअर्स पडलेले आहेत. निफ्टीमध्ये पर्टिक्युलर तुम्ही बघितलं तर पडणाऱ्या शेअर्सची संख्या जास्त आहे, 46 शेअर्स पडलेत. NSEमध्ये जेवढे वाढलेत त्याच प्रमाणात शेअर्स पडलेत, 1300 शेअर्स वाढले, त्या बाजूला 1100 शेअर्स पडले, त्यामुळे तिथं थोडा मिक्स इश्यू आहे. याचा अर्थ फक्त इंडेक्समध्ये इंडेक्स हेवीवेट्समध्ये सेलिंग झालेलं आहे आणि त्यामुळे मला शंका वाटते की FIचं कदाचित सेलिंग आकडे असू शकतील. सेक्टर इंडिसायझेसमध्ये सुद्धा आज PSU bank सरकारी बँकांचे शेअर्स चांगले वाढले, बाकी खाजगी बँकांचे शेअर्स पडले, त्याच्या जोरावर बँक निफ्टी खाली आला आणि त्यापाठोपाठ IT, auto आणि FMCG सेक्टरमध्ये सेलिंग बघायला मिळालं, त्यामुळे इंडेक्समध्ये निगेटिव्ह क्लोजिंग जबरदस्त घसरण होऊन बघायला मिळालेले आहे. ग्लोबल मार्केट पॉझिटिव्ह आहेत. युरोपियन मार्केट्स 0.5%च्या आसपास पॉझिटिव्ह होते. आपलं मार्केट सुरू असतानाही होते, पण आपलं मार्केट एक्सपायरीमुळे कदाचित खाली आलं आहे का हे बघणं गरजेचं आहे. त्याची संकेत क्लॅरिटी आपल्याला उद्या येईल. डाव फ्युचरसुद्धा फ्लॅट आहे, 25 पॉईंट पॉझिटिव्हमध्ये आहे डाव जोन्स. त्यामुळं गेले 2 दिवस थोडं US मार्केटमध्ये कालही थोडंसं डिक्लायनिंग आली, बघणे गरजेचं आहे ग्लोबल मार्केट्स. पण already US market all time हायलाच trade होतं आहे, त्यामुळे फारसं काही काळजीचं कारण वाटत नाही. त्यामुळे उद्या मार्केट 24,000 निफ्टी आणि बँक निफ्टी 52,000च्या वर सस्टेन होणं गरजेचं आहे, तर फर्दर अपमूव येईल. तर बघूया उद्या मार्केट्स कशा पद्धतीने बिहेव होतात. माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल धन्यवाद. माझा व्हिडिओ जास्तीत लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करून डेली अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.